नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या ज्या काही महिला लाभार्थी आहेत तर त्यांच्यासाठी एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे आणि आता निराधार बहिणींचे पेन्शन होणार बंद. तर नेमकी बातमी काय आहे आणि नेमके कोणत्या कारणामुळे हे पेन्शन बंद होऊ शकते तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला या बातमीची सविस्तर माहिती मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा महिला भगिनींनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना किंवा इतर योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. तर बघा, बातमीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे की संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभ मिळणाऱ्या अनेक महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी अर्ज सादर केला होता. अनेक महिलांना या योजनेचा लाभ मिळण्यासही सुरुवात झाली आहे. तर बघा, या ठिकाणी अनेक महिला भगिनींनी ज्या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी आहे तर त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचाही फॉर्म भरलेला आहे आणि त्याचा सुद्धा लाभ त्यांना मिळालेला आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, मात्र ज्या महिलांना निराधार योजनेतून अनुदान मिळत असेल अशा महिलांना केवळ एकाच योजनेचा लाभ मिळणार असल्याचंही म्हटलं जाते. म्हणजे या ठिकाणी आपल्याला फक्त दोन्हीपैकी एकाच योजनेचा लाभ घेता येणार आहे असं म्हटलेलं आहे गव्हर्नमेंटने. तर निराधार व्यक्ती, अंध, दिव्यांग, अनाथ मुले, गंभीर आजार, घटस्फोट किंवा दुर्लक्षित महिला, अत्याचारग्रस्त महिला, तृतीयपंथी आदींना संजय गांधी निरा निराधार योजनेच्या माध्यमातून आर्थिक मदत दिली जाते. संजय गांधी निराधार अनुदान योजनेमधील लाभार्थी पासष्ट वर्षाचे झाल्यानंतर लाभार्थ्यांना श्रावणबाळ योजना, राज्य निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेतून लाभ दिला जातो. जिल्ह्यात अनेक महिला या योजनेच्या लाभार्थी आहेत, त्यांना नियमित अनुदान मिळत नसल्याने अडचणींचा सामना करावा लागतो आणि त्यामुळे या महिला भगिनींनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठीचा फॉर्म भरलेला आहे आणि त्यानुसार आता जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे तर त्याच्या ज्या काही लाभार्थी आहे जवळपास अडीच कोटीच्या वर गेलेले आहे. त्यामुळे होऊ शकते की शासनाच्या हे निदर्शनास आलेलं आहे की अनेक लाडक्या बहिणी ह्या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी आहे आणि त्याचं सुद्धा ते लाभ घेत आहे. तर ज्या लाडक्या बहिणी ह्या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी आहे आणि त्या या दोन्ही योजनांचा लाभ घेत आहे तर अशा लाडक्या बहिणींचे फॉर्म स्क्रुटिनी करून त्यांचे अनुदान आता इथून पुढे बंद करण्यात येणार आहे.
तर बघा महिला भगिनींनो, पुढे काय म्हटलेलं आहे, फेब्रुवारी पासून अनुदान होणार बंद. दोन्ही योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांचे अनुदान बंद होणार आहे. यासाठी प्रशासनाने कागदपत्राची छाननी सुरू केल्याचेही म्हटले आहे. तर महिला भगिनींनो, अशा प्रकारे जर आपण या दोन्ही योजनांचा लाभ घेत असाल तर आपलं अनुदान आता बंद होणार आहे. तर यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, मागेही मी सांगितलेलं होतं की आपल्याला स्वयं घोषणापत्र लिहून द्यावं लागणार आहे की मला फक्त संजय गांधी निराधार या योजनेचाच लाभ देण्यात यावा आणि ते स्वयं घोषणापत्र आपल्याला तहसील कार्यालयात जाऊन जमा करावं लागणार आहे, तरच आपल्याला या योजनेचा लाभ होणार आहे, अन्यथा दोन्ही योजनेचा फायदा आपल्याला मिळणार नाही. आपलं जे काही पेन्शन आहे तर ते बंद होणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.